navneet kaur rana महाराष्ट्राच्या राजकारणातलं कायमच चर्चेत असणारं नाव. मूळच्या पंजाबच्या असणाऱ्या आणि विदर्भाची सून असणाऱ्या, अभिनय ते राजकारण हा प्रवास करणाऱ्या navneet rana यांचं आघाडी सरकारच्या काळातलं हनुमान चालीसा पठण चांगलंच गाजलं होतं. उद्धव ठाकरे सरकारवर त्यावेळी त्यांनी सडकून टीका केली होती, तर याच प्रकरणामुळे त्यांना जेलची वारीही करावी लागली होती. जेलमध्ये झालेल्या अन्यायावरही बाहेर आल्यावर त्यांनी आवाज उठवला होता आणि तो आवाज त्यांनी संसदेतही गाजवला होता. navneet rana यांनी महाराष्ट्रातील तत्कालीन आघाडी सरकारला टक्कर देत भाजप खासदारही लावून धरणार नाहीत इतकी नरेंद्र मोदी आणि भाजपची बाजू राणा यांनी संसदेत लावून धरली होती. आणि आता तर अखेर navneet rana यांना भाजपकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. भाजपनं बुधवारी लोकसभा उमेदवारांची सातवी यादी जाहीर केली आणि navneet rana यांना अखेर भाजपकडून अमरावती मतदारसंघातून तिकीट दिलं गेलं. गेल्या अनेक दिवसांपासून हा मतदारसंघ चर्चेत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू हे महायुतीच्या वतीनं या मतदारसंघावर दावा सांगत होते, मात्र भाजपनं navneet rana यांची उमेदवारी देऊ केली आहे. या सगळ्याच पार्श्वभूमीवर navneet rana यांचा आजवरचा अभिनेत्री ते एक पॉवरफुल राजकारणी हा जो सगळा प्रवास आहे त्याचा आढावा आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. नवनीत कौर यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी ला मुंबईत झाला. पंजाबी कुटुंबात जन्मलेल्या navneet rana यांना माहेरची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. त्यांचे वडील भारतीय लष्करात होते. बारावी पर्यंतचं शिक्षण पूर्ण झाल्यावर नवनीत यांनी मॉडेलिंग करायचं ठरवलं. या काळात त्यांनी म्युझिक व्हिडिओमध्ये काम करायला सुरुवात केली. दर्शन हा त्यांचा पहिला कन्नड चित्रपट. याच चित्रपटातून त्यांनी पदार्पण केलं. यानंतर सीनू वसंती लक्ष्मी या तेलुगू चित्रपटात त्यांनी काम केलं. त्यानंतर अनेक तेलुगू आणि मल्याळम चित्रपटांमध्येही navneet rana यांनी काम केलं. navneet rana आणि रवी राणा हे अमरावतीतलं राणा दाम्पत्य हे राजकीय क्षेत्रातील पॉवरफुल कपल मानलं जातं. यांची लव्ह स्टोरी देखील तितकीच इंटरेस्टिंग आहे. या दोघांनाही योग अभ्यासात रुची होती. या दोघांचीही भेट रामदेव बाबांच्या एका योग शिबिरात झाली होती. तिथून मैत्री आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. तीन फेब्रुवारी दोन हजार अकरा ला navneet rana आणि रवी राणा हे सामूहिक विवाह सोहळ्यात लग्नबंधनात अडकले. या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, बाबा रामदेव यांच्यासह अनेक व्ही व्ही I P उपस्थित होते. navneet rana यांचं लग्न झालं तेव्हा रवी राणा हे अमरावतीच्या बाडनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. लग्नानंतर navneet rana यांनी चित्रपटसृष्टीला रामराम ठोकत सक्रिय राजकारणात प्रवेश केला.
दोन हजार चौदा ला navneet rana यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवली. ही निवडणूक चांगलीच गाजली, प्रतिष्ठेची झाली, कारण या निवडणुकीत चार वेळा खासदार झालेल्या शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ यांचा छत्तीस हजार मतांनी पराभव केला. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेत निवडून गेलेल्या त्या महाराष्ट्रातील एकमेव कलाकार होत्या. सचिन वाझे प्रकरणावरून ठाकरे सरकार विरोधात संसदेत त्यांनी रान उठवलं होतं, तर महाराष्ट्रात त्या जास्त चर्चेत आल्या होत्या. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्री समोर हनुमान चालिसाचं पठण करण्याचा आग्रह त्यांनी धरला होता आणि याचमुळे एप्रिल दोन हजार बावीस ला रवी राणा आणि navneet rana यांना मुंबई पोलिसांनी बेड्या ठोकल्या होत्या. नंतर स्थानिक दंडाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार त्यांना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. या प्रकरणाबाबत मीडियाशी न बोलण्याचे निर्देशही त्यांना दिले गेले होते. युवा स्वाभिमानी पक्षातर्फे निवडणूक लढवणाऱ्या navneet rana यांना बनावट जात प्रमाणपत्र प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं यापूर्वीच दोषी ठरवलं. या प्रकरणाचा निकाल पाच एप्रिलला येण्याची शक्यता आहे. तर या आधीच भाजपनं navneet rana यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ टाकली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.